पेटवून नाही का पायरीवर पेटव ना, इथं पायरीवर पेटव.
बघू शकता ओंकार, ओंकार असा ब्लॉग काय तसं.
गाईस, आता आम्ही लोक टेम्पो मध्ये बसलेलो आहे. आता इकडे डायरेक्ट गणपती आणायला जाऊ. चला तर रचित, आयुष आहे, मी आहे, अजून वहिनी पण येते. चला आता तिकडे भेटू आपण.
नाही, वहिनी नाही येणार बोलली.
हो, वहिनी पण येणार आहे.
नाही ना, दुकानात गेली.
नाही, बघू शकता आयुष जाम मोठे मोठे वाता करतो.
मग.
तर चला काही बघू शकता, हे घेतलेलं आहे.
सगळा अगरबत्ती, पाट, माची सगळा घेतलेला आहे.
तर चला आता डायरेक्ट सीधा भेटू तिकडं.
नारळ पण घेतलंय.
आम्ही टेम्पो मध्ये इथं बघू शकतो ओंकार.
आता आता टेम्पो मध्ये बसले, आता गणपती आणायला जाऊ डायरेक्ट.
आता टेम्पो मध्ये
पाठीमागे सगळं सगळं सामान बिमान ठेवलेलं आहे.
बघू शकता सामान, वहिनी, दादा ना यश बघू शकता ना, आई बघू शकता.
ए ए ओय ओय, युट्यूब युट्यूब बर्गर.
तर चला आता जाऊ. एकदम लाल बाग टाईपच गणपती बाप्पा आहे. स्टार्टिंग पासून बघा कसं आहे, भारी भारी एकदम आहेत. हा, या दुकानाचं नाव तुम्हाला सांगतो, तो नाव आहे या दुकानाचं, बघूया तुम्हाला सांगतो काय आहे. या दुकानाचं नाव आहे, त्या दुकानाचं नाव काय आहे?
हा सतीश शेट्टी.
दुकानाचं नाव
दुकानाचं नाव अशा अथर्वा अथर अथर्वा कला मंदिर.
कुठे कुठे ॲड्रेस?
उल्हासनगर सेक्शन चार.
गाईस, तुम्ही येऊन विजिट करू शकता. खूप भारी खूप भारी भारी गणपती बाप्पा असतात इथे, तर या ना विजिट करा. बेस्ट बेस्ट. मैं भाग गए रे ये येड़े, ये डरता है गाइस ये बहुत डेंजर काम केला.
फटाका फुटला, याला तिकडे फेकून पळाला.
मेंटल आहे, माझ्या टकल्याच हेडशॉट लागला डायरेक्ट.
पेटव नाही का पायरीवर पेटव ना, इथं पायरीवर पेटव.
Omkar. Guys, welcome back to my channel Rachit Vayle channel, channel स्वागत आहे. तर आजच्या न्यू ब्लॉगमध्ये, तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असला, कारण आज आहे गणपती बाप्पाची जयंती, म्हणजे आजच्या दिवशी गणपती बाप्पाचा बर्थडे आहे. तर सगळे सांगतो असं मला माहिती नाही नक्की. तर चला तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतो. बघू शकता गणपती बाप्पा. नमस्कार, पण बघा कशी आहे.
भोळा नेहमी शाळा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा विभूतीचे रुद्र निळा ऐसा शंकर शोभे उमावे लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू पार्वती ओ वाळू सुखकर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन तै केले त्यामागी अवचित भला.
गाईस, तर जस्ट आता बाजारात जाऊन आले. हे ब्लँकेट वगैरे आहेत, म्हणजे खालच्या यात्रेला सतराचे ते घेऊन आले. तर आता आरती चालू होणार आहे, म्हणजे आरती करायसाठी आता होणार आहे. तर चला आता आरती करू आपण. तर ब्लॉग आपला छोट्यात छोटा किंवा मोठ्यात मोठं होऊ शकतं, कारण स्टोरेजच्या मुळे नाही होऊ शकतं यशी आणि. तर चला गाईस, आता गाईस तुम्ही शकता बाप्पाला काय काय निवेदन ठेवलेलं आहे, तुम्हाला सगळं दाखवतो. इकडं मोदक वगैरे तर असतं तर सर्वकडं. तर बघा चिवडा आहे, लसूण चिवडा घरात बनवलेला, चकल्या आहेत, गुलाबजामुन आहेत, शंकरपाळी आहे, हे काय माहिती नाही, गाजरचा हलवा, ते कर करंजा, हे काय काय माहिती, हे पण मोदक आहेत नाही, सर्व हे आहेत. तर खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये, रातभर दाखवू आपण. तुम्ही फक्त ब्लॉग येऊन परत बघा. पत्ते गेलो या बा कसा बरं हा तर का नाही केलं बरं आहे. बघू शकता कशी रांगोळी काढतं. यशू कोणी रांगोळी काढली?
मी मी.
गाईस गोल्डन गर्ल बघू शकता, गोल्डन गर्ल. तर चला आता जेवण करूया. आमच्या याकी भरकले.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
ए आई, मला स्वप्न पडलं होतं, त्यात मला बाप्पा दिसले होते. ते बोलले की काळजी घेत जा बाळा, आई लय भारी.
या ना, घ्या झाडूवरती.
तुपली सोन्याची.
सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान.
गोल फिरा, गोल फिरा.
<laughs>